हळदुले नवरीचे वटा वटा गे पाय.
आणि आता इथे मी रेडी झालेली आहे फ्रेंड्स, ही बघा संध्याकाळच्या हळदीसाठी. तर आता निघणार आहोत, थोडंसं तुमच्याशी बोलून घेते. तर फ्रेंड्स हळदीसाठी तयारी झालेली आहे, आता जायचं हळदीला. तर चला, जास्त टाइम झाले आता, कारण भरपूर वेळ झाला, रेडी वगैरे व्हायला खूप वेळ लागतो. केस काय एकदम सिम्पलच हे केलेली आहे. तर आता निघते डायरेक्ट हळदीला. छान असं ऑर्केस्ट्रा वगैरे ठेवलेला आहे फ्रेंड्स. आणि नवरीला आता इथे हळद लावायला घेतलेली आहे, म्हणजे ज्यांनी दुपारी लावली नाही ना, जे आता आलेले आहेत त्यांनी आता इथे हळद लावायला घेतलेली आहे, आहे नवरीला. आणि आम्हीही मस्त डान्स वगैरे केला, ते तुमच्याबरोबर पुढे शेअर करेन आणि केलेला आहे, ते तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मस्त असा आपला हा हळदीचा कार्यक्रम पाहायला विसरू नका फ्रेंड्स. आणि तुम्हाला कसा वाटतो तेही मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि आमच्याकडे अशाच पद्धतीने हळदी केल्या जातात.
जीवाला जीवाचं रान माझ्या भीमान दिलं, जीवन जीवाचं रान माझ्या भीमान केलं. जीवाला जीवाचं रान माझ्या भीमान केलं, जीवन जीवाचं रान माझ्या भीमान केलं.
मडका फुटला माती जगाला कोण सांगविल, मडका फुटला माती जगाला कोण सांगविल.
दिल्या घरी सुखी रागो, दिल्या घरी हो, दिल्या घरी सुखी रागो, दिल्या घरी हो, दिल्या घरी सुखी रागो. या हळदीला आम्हीला सांगाया हळदीला, मामाला सांगाया हळदीला, मामीला सांगाया हळदीला, मामाला सांगाया हळदीला, मामाला सांगाया हळदीला, मामाला सांगाया हळदीला, मामीला सांगाया हळदीला. आमचे अक्षर.
ये रमेश मामाला फेटा बांधा वर्मा करा, रमेश मामाला फेटा बांधा वर्मा करा. ये सुरेश मामाला फेटा बांधा वर्मा करा, सुरेश मामाला फेटा बांधा वर्मा करा. काले तुळशीचा हिरवा पाला हिरवा पाला गो, हिरवा पाला हिरवा पाला गो, काले तुळशीचा हिरवा पाला हिरवा पाला गो. गाण्या मामाला वर्मा करा गावात, गाण्या मामूस
आणि आपल्या ताईचं स्टेजवरती आगमन झालेलं आहे. आमच्या अक्षदा ताईचे हळदीला गो.
कोणाला पावली पावली गणेश दादा आला, पावली गणेश दादा आलो गो गणेश दादा आलो.
मना बायकोनाची वर माझ्या मार्ग माझ्या मार्ग मना बायकोनाची मार्ग माझ्या मार्ग.
ये मामा आईले मामा आईले त्याचे दुकान पाय धुवा. ये मामा आईले मामा आईले त्याचे दुकान पाय धुवा. ये मामा तुझे बाकीचे कार्याला. ये मामा ये मामा तुझे बाकीचे कार्याला. अरे ये मामा ये मामा तुझे बाकीचे कार्याला. काले तुळशीचा हिरवा पाला हिरवा पाला गो. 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 अक्षता नवरीला हळद लावा हळद लावा गो. अक्षता नवरीला हळद लावा. ये आईला गो बाय आईला गो काल बाय आईला गो. साहेब होले आईला गो गणपती आईला गो.
मामी ये मामी तुझी भाचीचे कार्याला, अगं ये मामी ये मामी तुझे भाचीचे कार्याला, अरे ये मामी ये मामी तुझ्या भाचीचे कार्याला, अगं ये मामी ये मामी तुझ्या भाचीचे कार्याला. ये छाया आईली छाया आईली तिचे हल्दीला नाचावला, अगं छाया आईली छाया आईली तिचे हल्दीला नाचावला. छाया आईली छाया आईली तुझ्या हल्दीचे नाचवला, अरे छाया आईली छाया आईली तुझ्या हल्दीचे नाचवला. रुसू नको पोरी फुगू नको हो, रुसू नको पोरी फुगू नको, नाव दे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा, नाही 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 थांब. छाया बाय, ए छाया, अगं नाव घे नाव घे. अच्छा किटली अगं घे हेलिकॉप्टर. चांदीची बशी, चांदीची बशी आणि सोन्याची किटली. अनिकेत रावांचं नाव घेते त्यांची लंगोटी. अगं नाव घे मला पोरी लाजू नका, नाव घे मला पोरी लाजू नको.
काय नोटाला आता कमी नाही नोटाला, कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई, माझ्या भीमाची पुण्याई, माझी सोन्याची बोट, माझ्या भीमाची पुण्याई, माझी सोन्याची बोट. हे नोट मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, नोट मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई, माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला, माझ्या भीमाची पुण्याई.
रात्रीच्या हळदीचा कार्यक्रम फ्रेंड्स कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर कसा सगळ्यांनी मस्त डान्स केला. आम्ही इथे बसलेले आहोत. तर चला सकाळी भेटूया परत. वेळ पण आता खूप होत आलेला आहे आणि सकाळची नवरीची आंघोळ म्हणजे नवरी आमच्याकडे बोलतात न्हाणाला बसवतील, तेही तुमच्याबरोबर शेअर करेन. बाय सर्वांना.